राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
कोल्हापूर विमानतळाच्या विकासासंदर्भात केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री माननीय मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत नवी दिल्ली येथे महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या प्रसंगी उपस्थित राहून कोल्हापूर विमानतळावरील रनवेचा विस्तार, नियमित विमानसेवा, विमानतळ श्रेणी वाढवणे, आधुनिक तांत्रिक सुविधा, मनुष्यबळ उपलब्ध करणे, पर्यायी व्यवस्था, रस्ता उपलब्ध करणे, कोल्हापूर विमानतळाला जागतिक स्तरावर नेण्यासाठी विशेष प्रयत्न करणे आणि हिवाळी वेळापत्रक आणि दिल्ली सेवा याच्यासह विविध प्रश्नांवर चर्चा केली. या बैठकीत कोल्हापूर विमानतळाच्या रनवेचा विस्तार सध्याच्या एक हजार नऊशे तीस मीटरवरून प्रथम दोन हजार तीनशे मीटर, नंतर तीन हजार मीटरपर्यंत करण्यात यावा. कोल्हापूर ते मुंबई आणि दिल्ली दरम्यान नियमित आणि वेळेवर विमानसेवा सुरू करण्यात यावी. विमानतळाची श्रेणी पाचवरून सहा करण्यात यावी. तसेच आधुनिक तांत्रिक सुविधा, मनुष्यबळ तातडीनं उपलब्ध करून द्यावे, यासारख्या अनेक मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली आणि सकारात्मक निर्णय घेण्यात आले. कोल्हापूर विमानतळाला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळावा यासाठी मी वेळोवेळी पाठपुरावा केला असून या बैठकीत मांडलेल्या मुद्द्यांवर उपस्थितांचा सकारात्मक पाठिंबा मिळाला आहे. या बैठकीत कोल्हापूरच्या विमान प्रवाशांच्या सोयीसाठी काही महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहेत. येत्या अठ्ठावीस ऑक्टोबरपासून हिवाळी वेळापत्रकातून मुंबईहून कोल्हापूरला सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी विमानसेवा सुरू होईल. संध्याकाळी आठ वाजता कोल्हापूरहून परतीचे विमान उपलब्ध असेल. तसेच नोव्हेंबरपासून कोल्हापूर दिल्ली एअरबस तीनशे वीस सुरू होणार आहे. कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासात महत्त्वाचा टप्पा ठरणाऱ्या या महत्त्वपूर्ण निर्णयांबद्दल माननीय मुरलीधर मोहोळ यांचे आणि नागरी विमानतळ प्राधिकरणाच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार. खासदार धनंजय महाडिक.